नवीन वर्ष म्हटलं तर प्रत्येक नवीन वर्षाच्या सुरुवातीला महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेरून बरेच पर्यटक आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी या गुलाबी थंडीमध्ये पाचगणीला येत असतात. या पाचगणीमध्ये आल्यानंतर त्यांचे नवीन वर्ष सुख समृद्धीचं जाण्यासाठी पोलीस प्रशासनही त्यांना सहकार्य करत असतं. तर पोलीस प्रशासनाने या पर्यटकांसाठी कोणकोणत्या सुविधा व केलेल्या आहेत, कोणकोणत्या उपाययोजना केल्या आहेत, या संदर्भात आपण पाचगणी पोलीस स्टेशनचे दिलीप पवार सर सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत, त्यांच्याशी आता आपण चर्चा करणार आहे. तर आपण बोलूया. नमस्ते सर, दैनिक प्रभातमध्ये तुमचं स्वागत. नवीन वर्ष सुरू होत आहे, पर्यटक पाचगणीला येत आहेत, तर ह्या संदर्भात आपण कोणकोणत्या उपाययोजना केलेत?
नमस्कार. खरं तर ख्रिसमसपासूनच महाबळेश्वर आणि पाचगणीच्या गुलाबी थंडीमध्ये पर्यटकांची रेलचाल भरपूर मोठ्या प्रमाणात होत आहे. येणाऱ्या नऊ वर्षासाठी आपण सर्व पाचगणी परिसरातील नागरिकासह येणारे पर्यटन पर्यटकसुद्धा नऊ वर्षाच्या स्वागतासाठी फार आनंदी उत्साही दिसत आहेत. या सर्व पर्यटकांच्या सुखसुविधांसाठी पोलीस प्रशासन पूर्णतः सज्ज झालेलं आहे. आपण महिला सुरक्षेला खूप प्राधान्य देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये आपण जवळपास पन्नास लोकांचा स्टाफ पोलीस स्टेशनकडील आणि बाहेरील आर सी पी पथक असा पोलीस स्टाफ आपला बंदोबस्तासाठी तैनात आहे. आपण हॉटेल चालक मालक, बंगलो, विला या सगळ्यांची मिटिंग घेतलेली आहे. त्यांना नोटीस देण्यात आलेले आहेत. शासनाने जे विहित निर्बंध घात घालून देण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी शस्त्रबंदी आणि जमावबंदी असे दोन आदेश सात जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत लागू करण्यात आलेले आहेत. त्याचं तंतोतंत पालन हॉटेल चालक मालकांनी करायचं आहे. कोणत्याही पर्यटकाला या ठिकाणी स्थानिकांकडून अथवा कुठल्याही महिलेला या ठिकाणी छेडछाड होणार नाही, तिला नववर्षाच्या स्वागताला त्रास होणार नाही, यासाठी आम्ही निर्भया पथक आमचं सिव्हिल ड्रेसमध्ये पूर्ण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये फिरत राहणार आहे. एक हेल्पलाईन नंबर आपण सगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये डिस्प्ले केलेला आहे आणि डाईल एकशे बारावरती आपण प्रत्येक कॉल दहा मिनिटाच्या आतमध्ये रिस्पॉन्स करून नागरिकांच्या सेवेसाठी पोलीस तत्पर असल्याचं आपण दाखवून देत आहोत. या ठिकाणी वाहतुकीची मोठी समस्या आहे, परंतु आपण पर्यायी मार्ग चांगले बघून ठेवलेले आहेत. बॅरिकेटिंग केलेलं आहे, वाहतूक पोलिसांचे रोडवरती तैनात करण्यात आलेले आहेत. त्यामुळं कुठंही वाहतुकीस अडथळा निर्माण होणार नाही. दारू पिऊन कोणी हुल्लडबाजीत गाडी ड्राईव्ह करत असेल तर ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस आपण मोठ्या प्रमाणात करतो आहोत. त्यामुळं रोडवरती कुठलाही दंगा आपण पोलीस प्रशासन खपवून घेणार नाही. कुठल्याही हॉटेलमध्ये नियमबाह्य काही गोष्टी चालत असल्यास आपण माझ्या पर्सनल मोबाईल नंबरवर अथवा डायल एकशे बारावरती सर्व सुजाण नागरिकांनी तक्रार करावी, जेणेकरून त्या हॉटेल चालक मालकावरती गुन्हा दाखल करून त्याचा परवानासुद्धा आपण रद्द करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे प्रस्ताव पाठवणार आहोत. याचा सर्वांचा मतितार्थ एकच आहे की येणारं नऊ वर्ष जे आहे त्या स्वागताला आलेल्या पर्यटकाला या गुलाबी थंडीमध्ये इथल्या निसर्गाचा आनंद घेता आला पाहिजे. नऊ वर्षासाठी त्यांना आनंद साजरा करत असताना कोणत्याही असुविधांचा अथवा कुठल्याही असामाजिक घटकांचा त्रास होणार नाही याचं तंतोतंत खबरदारी पाचगणी पोलीस प्रशासन घेत आहे.
ओके. आता आपण पाहिलं, दिलीप पवार साहेब यांच्याशी आपण चर्चा केली. साहेबांनी नवीन वर्ष हे पर्यटकांना सुखसमृद्धीचे जावं व कोणत्याही पाचगणीमध्ये कोणत्याही प्रकारची सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी त्यांनी तयारी केलेली आहे. याबद्दल आत्ता त्यांनी दैनिक प्रभातशी बोलताना ही सर्व माहिती दिली. त्याप्रमाणे सर्व हॉटेल चालक, मालक व पर्यटक या सर्वांनी प्रशासनाला सहक सहकार्य करावं अशी त्यांची भावना आहे व प्रत्येक पर्यटकाने कायद्याचे पालन करावे व आपलं नवीन वर्ष सुख समृद्धीत जावे हीच अपेक्षा.